महाकुंभ मेळ्याचा आज अखेरचा दिवस. त्रिवेणी संगमावर लाखो भाविकांचे शाही स्नान, प्रशासनाकडून पुष्पवृष्टी. महाकुंभ मेळ्याचा आज 45वा आणि अखेरचा दिवस असून महाशिवरात्रीच्या पवित्र सणानिमित्त भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. संगमावर हजारो भक्त शाही स्नानासाठी दाखल झाले. प्रशासनाच्या माहितीनुसार सकाळी 11 वाजेपर्यंत 70 लाखांहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमात स्नान केले. भाविकांच्या स्वागतासाठी प्रशासनानं विशेष व्यवस्था केली असून सकाळी त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. त्यामुळे भाविकांना सुखद धक्का बसलाय. आज तब्बल 2 कोटी भाविक प्रयागराजमध्ये दाखल होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे योगी आदित्यनाथ सरकारसमोर मोठ्या व्यवस्थापनाची जबाबदारी असेल. महाकुंभ 2025 मध्ये आज भक्तीचं अनोखे दृश्य पाहायला मिळाले. सनातन संस्कृतीचा महान सण असलेल्या महाशिवरात्रीच्या निमित्तानं महादेवाचे असंख्य भक्त त्रिवेणी संगमात स्नान करून पुण्यस्नानाचा लाभ घेत आहेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि या बातमीला जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी ज्योतिबासह MaharashtraNewsMarathi, प्रयागराज.